कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
वाटतं नऊ तारखेला किंवा दहा तारखेला एक रावेर भागामध्ये पण एक मोठी जाहीर सभा होणार आहे. आमचा प्रयत्न आहे गडकरी साहेब किंवा योगीजींची सभा तिथे व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. भुसावळमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित केली गेलेली आहे. किमान पंधरा ते वीस हजार लोकांची सभा होईलच इथे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील आणि रक्षाताई याच निवडून येतील. भुसावळमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित केली गेलेली आहे रक्षाताई यांच्यासाठी. आणि जाहीर सभा तशा पाहिला तर फक्त विरोधी पक्षाकडनं एकच झालेली आहे. आणि आज इथे एक भुसावळला एक आणि वाटतं नऊ तारखेला किंवा दहा तारखेला एक रावेर भागामध्ये पण एक मोठी जाहीर सभा होणार आहे. त्याच्यामुळे तिकडचाही भाग काही कव्हर होईल आणि इथेही पूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघातनं सगळे सन्मान्य पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्यांच्या पक्षाचे आहेत, युतीचे जे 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 कार्यकर्ते आहेत सगळ्यांनाच इथे बोलवण्यात आलेलं आहे. मुख्य वक्त्यांचे बरीचशी नावं आहे, पण आता जे वरून कोणाला देतात ते अजून फायनल झालेलं नाही आहे. पण शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे गडकरी साहेब किंवा योगीजींची सभा तिथे व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. त्या इथे जनरली भुसावळ तालुक्याचे बहुतांशी लोक येतील, आजूबाजूच्या तालुक्यातनं येतील. किमान पंधरा ते वीस हजार लोकांची सभा होईलच इथे. सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहे, भाजपचीच सत्ता येणार आहे. त्याच्यामुळे विनाकारण एक सीटला नुकसान कशाला करून घेतील? उद्याच्याला ते नाही ना, तो निवडून आल्यावर म्हणेल माझे सत्ता नाही आहे, वरती माझं कोणी ऐकत नाही आहे, मग कामच होणार नाही. त्यामुळे लोकांना आपल्या देशाचा विकास करायचा आहे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा आहे, केंद्राच्या योजना इथे आणायच्या आहे. त्याच्यामुळे लोक समजदार आहे. कोणी कितीही जातीपातीचं राजकारण केलं, काहीही केलं तरीही म, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील आणि रक्षाताई याच निवडून येतील पुन्हा.
भोगळे मोठं रॅलीचं आयोजन केलेलं आहे का सभेनंतर?
सभेनंतर नाही, तर शेवटच्या दिवशीचं आमचं प्लॅनिंग सुरू आहे. भुसावळामध्ये एक रॅली आणि वरणगावमध्ये रॅली करण्याचं, पण त्याचं अजून काही फायनल झालं नाही.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही जर, त्यात लोकशाही हिंदच्या डोईवर
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. असे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून. असे नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
माईला देऊन जोडी ग, रमा माईला देऊन जोडी ग. आई ग भीम बसलाव रथाच्या गाडीत, बसलाव रथाच्या गाडीत.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.